तेव्हा या नोट्सवर इथं मेन्शन आहे, "This currency is used for film shooting only." आणि खरं जेनेलिया इथे ऑफिसमध्ये तिच्या बॉससोबत बोलतीये. तिच्या बोलण्यामध्ये इथे कुठेतरी आपल्याला मराठमोळा पण मिसिंग दिसतोय. वेड मूवीमधल्या अशा काही Interesting HIDDEN DETAILS ज्या की I am sure तुम्ही नक्कीच मिस केल्या आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये मी या मूवीबद्दलचे असे काही Interesting फॅक्ट सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ कुठेही स्किप न करता एंडपर्यंत व्हिडिओमध्ये नक्की बनून राहा. आणि हो, जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर अशाच इंटरेस्टिंग फॅक्ट्स, मूवी डिकोडिंग आणि मूवीजबद्दल अशाच हिडन डिटेल्स मराठीमध्ये पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. So without wasting any more time, let's get start. बघा, हा मूवी साऊथच्या मजिली मूवीचा रिमेक आहे, ज्या मूवीमध्ये नागा चैतन्य आणि समंथा हे आपल्याला मेन कास्टमध्ये दिसतात. पण याला आपण या मूवीचा ऑफिशियल रिमेक नाही म्हणू शकत, कारण जेव्हा Ritesh Deshmukh यांना एका इंटरव्ह्यूमध्ये विचारण्यात आलं की वेड हा मूवी रिमेक आहे की नाही, तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की आमचा हा मूवी फक्त मजिलीपासून इन्स्पायर्ड आहे. पण खरं तर वेड या मूवीची पूर्ण स्टोरी ही मजिलीसारखीच आहे, विथ Interesting marathi टच.
अंपायरने आउट दिलेला आहे. ए, मी नाही टीम मध्ये, दोन्ही प्लेअर आउट झालेत.
तेही अशा सिनेमॅटोग्राफी आणि कॅमेरा अँगल सोबत की पहिल्यांदाच कोणीतरी मराठी इंडस्ट्रीमध्ये ट्राय केलंय. नेक्स्ट डिटेल येते या सीनपासून, जिथे आपण आपल्या या मूवीच्या बेवड्या हिरोची एंट्री पाहतो, जो की या मुलांना मॅच जिंकून देतो. आणि जेव्हा हे मुलं म्हणतात की आम्ही तुमच्यासाठी काय करू, तेव्हा म्हणतो की मला ताज हॉटेलमध्ये रूम पाहिजे. हो, कारण आपल्या या हिरोला परत परत कबीर सिंग व्हायला आवडतं. आणि जसं की आपल्याला माहिती आहे की सुरुवातीपासूनच सत्याला क्रिकेटमध्ये इंटरेस्ट आहे आणि त्यामुळेच तो इथेही क्रिकेटच पाहतोय. आणि त्यानंतर जेव्हा आपल्याला टीव्ही स्क्रीनचं ट्रान्झिशन दाखवून 12 वर्षांअगोदरचं दाखवलं जाते, तेव्हा आपण इथे टीव्हीवर दाखवल्या गेलेली एक जुनी मॅच पाहतो. ही मॅच 2007 मधली India versus South Africa match आहे आणि या मूवीचं शूटिंग चालू झालं होतं 2019ला आणि मेकर्स आपल्याला तिथून बरोबर ॲक्युरेट 12 वर्षांअगोदरची मॅच दाखवत आहेत. आणि ही एक क्लिअर डिटेल होती जी मूवीच्या मेकर्सने आपल्यासमोर मांडली आहे. याच फ्रेममध्ये आपण इथे साईडला सत्याची ट्रॉफी पाहतो आणि हीच डिटेल आपल्याला शो करते या मूवीमध्ये असलेलं सत्याचं क्रिकेटवरचं प्रेम. हा टाइम पिरियड 2007चा आहे, जेव्हा मोबाईल्सपेक्षा जास्त टेलिफोन वापरले जायचे. त्यामुळेच टेलिफोन, सेलफोन, मागे असलेलं कॉम्प्युटर, त्यासोबतच इथे मागे असणारा छत्रपती शिवाजी महाराजांचा पोर्ट्रेट, जो की प्रत्येकच मराठी घरांच्या हॉलमध्ये असतोच आणि असायलाच पाहिजे. त्यानंतर नेक्स्ट सीनमध्ये आपल्याला इथे अशोक सराफ यांची एंट्री दाखवतात. या रोलमध्ये अशोक सराफ यांना कास्ट करणं याच्या मागे एक Interesting स्टोरी आहे. जेव्हा Ritesh Deshmukh विचार करत होते की या मूवीमध्ये या रोलसाठी नेमकं कोण कास्ट करायचं, तेव्हा त्यांना लक्ष्मीकांत बेर्डे यांच्यानंतर एक मोठा चेहरा आठवला, तो म्हणजे अशोक सराफ यांचा. त्यांनी लगेच अशोक मामांना कॉल केला आणि सांगितलं की मी एक मूवी डायरेक्ट करतो. त्यावर अशोक सराफ उत्तरले की हो, तू डायरेक्ट करतोस म्हणल्यावर मी या मूवीमध्ये नक्कीच काम करणार. त्यानंतर नेक्स्ट सीनमध्ये जेव्हा रितेश आणि शुभमकर इथे उभे आहेत आणि त्यांना त्यांच्या कामाचे पैसे मिळाले, तेव्हा आपण त्यांच्या हातामध्ये इथे 500 रुपयांच्या जुन्या नोट नोटीस करू शकतो. आणि याच नोटांबद्दल एक Interesting फॅक्ट आहे, जो मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला समोर सांगणार आहे. आणि जर आतापर्यंत तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर प्लीज व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण तुमच्या एका लाईकने आणि एका सबस्क्राईबने आम्हाला खरंच खूप फरक पडतो. या मूवीमध्ये जेनेलियाची एंट्री दाखवल्या जाते या मूवीच्या इंटरव्हल पासून.
पण त्याआधी आपल्याला या मूवीमध्ये जेनेलिया दाखवलेली आहे. जेव्हा रितेश इथे साईडची एक छत्री घेतो, ही इथे दुसरी कोणी नसून जेनेलियाच आहे, जिला रितेश म्हणजे सत्या आधीपासून जरी इग्नोर करत असला तरी शुभमकर आपल्याला या मूवीमध्ये जेनेलियाला नोटीस करताना आपल्याला इथे दाखवले जाते. आणि या सीनपासून आपल्याला या मूवीच्या मेकर्सचं परत एकदा अटेन्शन टू डिटेल लक्ष देतं. बघा, कधी कधी एखादी मूवी हिट होण्यामागं असे छोटे छोटे फॅक्टर सुद्धा मॅटर करतात. मूवीमध्ये असणारे योग्य डिटेलिंग, जागी जागी मूवीचं केलं गेलेलं प्रमोशन, ज्याबद्दल रितेश भाऊला काही सांगायची गरजच नाहीये, कारण त्यांनी किती बॉलिवूडच्या ऍक्टर्सना वेड या गाण्यावर नाचवलं असेल त्याचं त्यालाही माहिती नसेल. आणि सलमान भाऊ सारख्या ऍक्टरला तर मूवीमध्येच वेड या गाण्यावर नाचवलंय. नेक्स्ट डिटेल आहे या सीनपासून, जिथे निशाला एक ड्रेस आवडतो, पण ते शॉप बंद असल्यामुळे ती तो ड्रेस घ्यायचा विचार सोडून देते आणि इथे बोलते,
एखाद्या गोष्टीचा हट्ट तोपर्यंतच करावा जोपर्यंत ती मिळण्याची शक्यता असते.
मुळात हा डायलॉग खरं तर ड्रेससाठी नव्हता, हे मेकर्स थ्रू दिलं गेलेलं एक क्लिअर रेफरन्स होतं निशाच्या थिंकिंगचं. यामध्ये समोरच आपल्याला सत्याचा एक असा सीन दाखवला आहे.
आयुष्यात जे पाहिजे ते नाही मिळवलं तर काय मिळवलं?
त्यानंतर या सीनमध्ये सत्या परत त्या दुकानामध्ये जाऊन तो ड्रेस घेऊन येतो, तेही प्राइस टॅग सोबत पूर्ण पैसे ठेवून. आणि जेव्हा आपण हा सीन लक्षपूर्वक बघतो तेव्हा या नोट्सवर इथं मेन्शन आहे, "This currency is use for film shooting only." आणि खरोखरच ही एक शार्प हिडन डिटेल होती जी या मूवीमध्ये मी शोधली आहे. सो प्लीज हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर या व्हिडिओला कमेंट करून तुमच्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर सुद्धा करा. आता या सीनमध्ये सत्याकडे एवढे पैसे आले तरी कुठून?
माझी MAT पाहिली का रे कुठं?
नाही.
नेक्स्ट सीनमध्ये जेव्हा जेनेलिया इथे ऑफिसमध्ये तिच्या बॉससोबत बोलतीये, तिच्या बोलण्यामध्ये इथे कुठेतरी आपल्याला मराठमोळा पण मिसिंग दिसतोय,
तुम्ही आजारी होता ना सर, तर मी तुमचे लेटर्स ड्राफ्ट करून ठेवलेत. एकदा प्लीज चेक करता का?
कारण की तिने मेन कास्ट म्हणून ऍक्ट केलेली ही पहिली मराठी मूवी आहे. आणि हो, त्यामुळेच या मूवीमध्ये ती अशी बोलतीये. I know की ही एक छोटीशी डिटेल होती. त्यानंतर समोर आपल्याला या मूवीमध्ये निशाची मुलगी दिसते, खुशी. या चाइल्ड ऍक्टरने खरंच या मूवीमध्ये भारी ऍक्टिंग केली आहे. हिचं रिअल नाव ही खुशीच आहे, खुशी हजारी. जेव्हा सत्या तिला त्याच्या घरी घेऊन जातो आणि सर्वांसमोर घरी इंट्रोड्यूस करतो, तेव्हा आपण इथे तिच्या कानामध्ये हेडफोन पाहू शकतो आणि तिच्या आईप्रमाणे तिलाही गाणे आवडतात. ही मेकर थ्रू दिल्या गेलेली एक छान डिटेलिंग होती. त्यानंतर समोर आपण पाहतो की खुशी निशाच्या टेप रेकॉर्डरवर गाणं ऐकते. तर हे टेप रेकॉर्डर निशाकडून सत्याकडे कसं आलं? जेव्हा लग्नाच्या दिवशी निशाने त्याला हे दिलं होतं तेव्हापासून ते सत्याकडेच आहे. समोरच्या सीनमध्ये आपण इथे शुभंकर तावडे याला खुशीला सर्व काही सांगताना पाहतो. शुभंकर तावडे म्हणजेच मराठी फिल्म इंडस्ट्रीमधला एक असा अंडररेटेड ॲक्टर की खरंच जर एखादा भारी स्क्रिप्टवाला मूवी या व्यक्तीला भेटला तर तो नक्कीच या संधीचं सोनं करेल. मित्रांनो, हा मूवी मुंबईमध्ये शूट झालाय. मूवीमध्ये दाखवले गेलेले ताज हॉटेल, समुद्र किनाऱ्यावरील बोटवरचा सीन आणि सोबतच ही मूवी मुंबई फिल्म कंपनीच्या अंडरमध्ये प्रोड्यूस झालेली आहे. म्हणजेच प्रोडक्शनही स्वतःचं, ॲक्टर को ॲक्टर स्वतःच आणि मूवीच्या गाण्याचे राईट्स हे विकलेले नाही आहेत. तर रितेश देशमुख यांनी स्वतःच युट्यूबवर एक म्युझिक प्लॅटफॉर्म उभं केलंय, ज्याचं नाव आहे देश म्युझिक. आणि यावरून तरी हेच कन्फर्म होते की रितेश देशमुख यांच्या अपकमिंग मूवीजमध्ये जेवढी येणारी म्युझिक असतील ते याच प्लॅटफॉर्मवर आउट होतील आणि येणाऱ्या रितेशच्या मूवीज जेवढ्याही रिलीज होतील ते याच प्रोडक्शन हाऊसच्या अंडरमध्ये. जर मराठी इंडस्ट्रीमध्ये रिव्हॉल्युशन आणणारा व्यक्ती असेल तर तो हाच रितेश विलासराव देशमुख. त्यांचे सगळेच मराठी मूवीज हे इतर मूवीजपेक्षा काहीतरी वेगळे आणि कडक होते.
मित्रांनो, ह्या होत्या या मूवीबद्दलच्या काही अशा Interesting HIDDEN DETAILS, ज्या की या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्या समोर मांडल्या आहेत. जर तुम्हाला या मूवीबद्दलची आणखी एखादी डिटेल माहिती असेल तर आम्हाला कमेंटमध्ये प्लीज नक्की सांगा. भेटूयात पुन्हा एका नवीन अशाच अमेझिंग व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय Maharashtra.